अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आजचं बारा राशी भविष्य. मेष राशी, आज तुमचा आत्मविश्वास वाढलेला दिसेल. कामातील जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या जातील. पैशाचा लाभ होईल, पण खर्चावर नियंत्रण ठेवा. कौटुंबिक आयुष्यात आनंदी क्षण. शुभ रंग लाल, शुभ अंक तीन. वृषभ राशी, आज संयम ठेवा खूप महत्त्वाचा आहे. नोकरीत व्यवसायात थोडा तणाव येईल, पण तुमचा शांत स्वभावामुळे परिस्थिती सुधारेल. नातेवाईकांशी थोडं मतभेद होऊ शकतो. शुभ रंग पांढरा, शुभ अंक सहा. मिथुन राशी, आज तुमच्या बोलण्यामुळे अनेक कामं सोपी होतील. नवीन मित्र जोडले जातील. विद्यार्थ्यांसाठी दिवस अनुकूल आहे. प्रवासाचा योग आहे. शुभ रंग हिरवा, शुभ अंक पाच. कर्क राशी, आज घरगुती वातावरणात शांतता राहील. नोकरीत वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. पैशाच्या बाबतीत स्थिरता राहील. ध्यान आणि प्रार्थना मन रमेल. शुभ रंग पांढरा, शुभ अंक दोन. सिंह राशी, आज तुमच्यासाठी करिअरमध्ये चांगली संधी येतील. आत्मविश्वास वाढेल. मित्रांकडून तुमचा मान वाढेल. खर्च थोडा वाढेल, पण मन प्रसन्न राहील. शुभ रंग सोनेरी, शुभ अंक एक. कन्या राशी, आज तुम्हाला कामाचा ताण जाणवेल. आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. लहानसा वाद होऊ शकतो, पण संयम ठेवा. जिवलग व्यक्तीकडून आधार मिळेल. शुभ रंग निळा, शुभ अंक सात. तुला राशी, आजचा दिवस आर्थिक प्रगतीसाठी चांगला आहे. नवीन गुंतवणूक फायदेशीर ठरेल. नोकरीत पदयात्रेची शक्यता. प्रेमसंबंधात गोड होतील. शुभ रंग गुलाबी, शुभ अंक नऊ. वृश्चिक राशी, आज निर्णय घेताना सावध राहा. पैशाच्या बाबतीत थोडं अडथळे येतील. मित्रांकडून आनंद मिळेल. शत्रूपासून सावध राहा. शुभ रंग काळा, शुभ अंक आठ. धनुराशी, आज प्रवास होण्याची शक्यता आहे. नोकरीत नवीन प्रकल्प हाताशी येतील. आर्थिक लाभ मिळेल. विद्यार्थ्यांसाठी उत्तम वेळ. धार्मिक कार्यात सहभागी व्हाल. शुभ रंग पिवळा, शुभ अंक चार. मकर राशी, आज कामाचा भार वाढेल. आरोग्याची काळजी घ्या. मेहनतीमुळे यश मिळेल. घरात शुभ प्रसंग घडू शकतो. शुभ रंग करडा, शुभ अंक पाच. कुंभ राशी, आज तुमच्यासाठी दिवस उत्तम आहे. नोकरीत व्यवसायात प्रगती होईल. मित्रांसोबत वेळ आनंद जाईल. आर्थिक स्थिती सुधारेल. शुभ रंग जांभळा, शुभ अंक दोन. मीन राशी, आज भावनिकदृष्ट्या दिवस थोडा जड वाटेल. कामात विलंब होऊ शकतो, पण हार मानू नका. पैशाचे नियोजन नीट करा. प्रवासाचा योग आहे. शुभ रंग निळसर हिरवा, शुभ अंक सात. मित्रांनो, हे होतं आजचं बारा राशी भविष्य. तुम्हाला कोणती रास सर्वात जास्त लागू झाली ही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या भेटूया नवीन भविष्य कथांसोबत.